येत्या शैक्षणिक वर्षात हे चॅनल आमच्या शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्याला स्कूल बॅग, अर्धा डझन वही व शैक्षणिक साहित्य देणार आहे. तुम्ही या चॅनलसाठी नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल बटन अवश्य दाबा.
पिंकू, ए पिंकू,
काय ग आई?
तुझा अभ्यास झाला का?
हो ग आई.
तुला उद्या लवकर शाळेत जायचंय ना?
हो ग आई.
मग लवकर झोप.
बर.
पिंकूला एक स्वप्न पडते. पिंकू, ए पिंकू, तू मला ओळखलंस का?
नाही, कोण तू?
मी तुझ्या मराठीच्या पुस्तकामधली लीला आहे. तू माझ्या केसांना निळी शाई लावून तू माझे केस खराब केलेस. तू असे का केलेस?
पिंकू, ए पिंकू, ओळखलंस का मला?
नाही, कोण तुम्ही?
मी तुझ्या गणितातल्या पुस्तकातील दूध विकणारा आहे. तू माझ्या मापाला काळा रंग देऊन खराब केलेस. तू असे का केलेस?
पिंकू, ए पिंकू, ओळखलंस का मला?
नाही, कोण तू?
मी तुझ्या इंग्रजीच्या पुस्तकातील शेरू आहे. तू माझ्या कोटाला पिवळा रंग देऊन माझा कोट खराब का केलास? तू असं का केलंस?
पिंकू, ए पिंकू, ओळखलंस का मला? नाही, कोण तू?
मी तुझ्या परिसराभ्यासाच्या पुस्तकातील आवळा खाऊन पाणी पिणारी मुलगी आहे.
तू माझ्या आवळ्याला लाल रंग देऊन माझा आवळा खराब केलास. तू असं का केलंस? अरे चा
संप करू, संप करू, आम्ही संप करू, संप करू, आम्ही संप करू, संप करू, आम्ही संप करू.
अरे चा, माझ्या पुस्तकातील चित्रे कुठे गेली? आई, ए आई.
काय ग पिंकू?
हे बघ, माझ्या पुस्तकातील चित्रे कुठे गेली?
अरे चा, खरंच की.
ठीक आहे, आम्ही तुला यावेळी माफ करतो.
चित्रांनो, मला आता तुम चित्रांनो मला माफ करा. मी यापुढे कधीही चित्रांना खराब करणार नाही. मी आणि पुस्तक मी आजपासून माझ्या पुस्तकाची काळजी घेईन. आई ए.
अरे च्या, माझ्या पुस्तकातील चित्रे परत आली. आई, ए आई,
काय ग पिंकू?
हे बघ, माझ्या पुस्तकातील चित्रे परत आली.
अरे च्या, खरंच की पिंकू, तू यापुढे कधीही चित्रांना खराब करू नकोस.
हो आई, यापुढे मी कधीही चित्रांना खराब करणार नाही आणि माझ्या पुस्तकाची काळजी घेईल.
शाबास बेटा.
मित्रांनो, या नाटिकेतून असा बोध मिळतो की कधीही चित्रांना खराब करू नका, नाहीतर मिनू पिंकूच्या पुस्तकातील चित्रांप्रमाणे तुमच्याही पुस्तकातील चित्रे संपावर जातील. तील चित्रे नका, पुस्तकातील चित्रांचा आनंद लुटा. धन्यवाद.